नाही माझ्या आणायची अगं.
काय लिपस्टिक?
बरं, चलो शुरू करेंगे, शुरू कर.
कुठं करतेस?
एक, दोन, साडे माडे तीन. Happy birthday to you, happy birthday. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त अशी सकाळ झालेली आहे आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातसुद्धा झालेली आहे. त्यासोबत अहो जेवण करून गेलेले आहेत आणि माझंसुद्धा म्हणजे स्वयंपाक आवरलेला आहे आणि आता मी जेवण करायला घेतलेलं आहे. तर आजचा मेनू तर काय आहे आपल्याला पाहायचंच आहे. त्याआधी मस्त अशी ही सकाळ झालेली आहे आणि या सकाळबरोबर छान छान कामांची सुरुवातसुद्धा होते. कामं अशी असतात की महिलांना तर पहिलं उठलं की झाडलोट, स्वयंपाक, धुणं भांडी, पाणी भरणं, देवपूजा करणं, ज्या बाकीची जी किरकोळ कामं असतात ती करावी लागतात. जर ग्रामीण भागातून असतील तर त्यांना गुरांचं वगैरे असतं, शेण काढायचं, धारा काढायच्या, कोंबड्या सोडायच्या, सगळी ती त्यांची साफसफाई करायची, अशी ही कामं चालू असतात. आणि ज्या सिटीमध्ये असतात त्यांना घरातलं सगळं आवरून किंवा मग स्वयंपाक फक्त करायचा, धुणं भांड्याला बाई असते आणि मग तिने ते आवरून ऑफिसला जायचं किंवा जॉबला जे काही काम असेल त्यासाठी जायचं. असं हे दिवसभराचं रुटीन चालू असतं. संध्याकाळी आलं की पुन्हा संध्याकाळचं चालू असतं. ज्या म्हणजे गावाकडून असतात त्यांना शेतातली कामं असतात, शिवाय बाकी चालूच असतं. तर असा हा प्रकार आहे. मला थोडक्यात सांगायचं असं आहे की महिलांना उठलं की जो कामाचा भार चालू होतो ते संध्याकाळी अंथरुणावर पडेपर्यंत कामाचा भार हा चालूच असतो आणि ते सगळं करावंच लागतं. हां, तर असो, तर चला, छान अशी ही कामाची सुरुवात झालेली आहे. काल मस्त वाकळा धुवून आलेलो आहोत आणि आज जो कपड्यांचा पसारा पडलेला आहे तर तो आवरायचा आहे. आणि उद्या अहोंना सुट्टी आहे, गुरुवारची सुट्टी असते, त्याच्यामुळे मग अहो म्हटले की म्हणजे गुरुवारी भांडी घासायला काढ, म्हणजे थोडंसं साफसफाईला मदत होईल, म्हणून मग उद्या भांडी घासायला काढायची आहे. ही सगळी साफसफाई अशा करता की मधवादिरांचं वर्षश्राद्ध आलेलं आहे आबांचं 31 तारखेला आणि त्या संदर्भात म्हणजे ही सगळी साफसफाई चालू आहे. आणि आता वर्षभर आपण काहीच केलं नव्हतं, म्हणून मग आता ही साफसफाई वगैरे सगळं करून घ्यायचं आणि त्यानंतर मग आपण रेग्युलर सणासुदीला किंवा म्हणजे बाकी सगळ्या गोष्टींसाठी आपण म्हणजे फ्री होऊन जातो. तर असा हा कार्यक्रमाचा शेड्यूल आणि आजचा मेनू आपल्याला पाहायचा आहे. तर चला बघूयात आजचा मेनू काय आहे. आणि आज वाईलाही जायचं आहे, ही कामं आवरायची आहे. संध्याकाळची अपॉइंटमेंट आहे, दाढ दुखणं, तर रूट कनाल चालू आहे, तर त्या संदर्भात जायचं आहे. आजची अपॉइंटमेंट आहे. तर चला मेनू बघूयात आणि मग निघते. नाही, पहिलं काम आवरून घेते, कपड्यांच्या घड्या वगैरे, थोडीशी साफसफाई आणि त्यानंतर मग संध्याकाळी वाईला जाईल. तर चला बघूयात मेनू. तर आजचा छान असा मेनू आहे घेवड्याची आमटी, सोबतच भाकरी आहे आणि तोंडी लावायला लोणचं घेतलेलं आहे. लोणचं मला फार आवडतं, त्याच्यामुळे मी त्याचं प्रमाण वगैरे बघत नाही. <laughs> मला म्हणजे मी जास्त प्रमाणात खाते लोणचं, रोज म्हटलं तरी मी खाते. तर असा हा आजचा शॉर्ट बट स्वीट मेनू आहे. तर या मंडळी जेवण करायला. मंडळी, हा आहे आपला वरचा रूम आणि आता तुम्ही इथे बघू शकता, ही पूर्ण वलन भरली होती आणि इथे सगळे हे कपडे होते. तर या सगळ्या कपड्यांच्या आता मी घड्या घालून घेतलेल्या आहेत आणि आता घड्या घातल्यात, आता नेऊन कपाटामध्ये <laughs> ठेवायचं आहे, ते काम बाकी आहे. तर हा जो बेड आहे ना, हा पूर्ण भरलेला होता कपड्यांनी, म्हणजे रोज आपला आला की काढून टाक, म्हणजे धुतलेले कपडे असं चाललेलं आणि तो सगळा असा ढीग लागला होता. मग तो त्या सगळ्या कपड्यांचा मस्त असा आता घड्या घालून घेतलेला आहे आणि आता हे ठेवून घेते कपाटामध्ये आणि मग पुन्हा तुमच्याशी बोलते. <laughs> छान अशा घड्या घालून ठेवलेले आहे सगळे कपडे आणि आता ही पटकन कपाटात ठेवून घेते. आणि काय झालं, सगळं आवरलं, आता जेवण करायचं बाकी, आता जेवण करून घेते. नाही, जेवण झालेलं आहे, आता हे कपडे ठेवून घेते आणि मग माझी तयारी करायला घेते. आता आम्ही आलो आहोत मीनाक्षी मॅडमच्या पार्लरमध्ये.
छोटासा छोटा. ए, तिथं मी पण स्लिप झाली.
ओ मॅडम, हाय.
मग तो तिथं.
आम्ही आलो आहोत मीनाक्षी मॅडमच्या पार्लरमध्ये आणि आम्ही मैत्रिणींचा घोळका इथे जमा झालेला आहे. आणि मीनाक्षी मॅडमची खूप इच्छा होती की व्हिडिओ बनवावा, व्हिडिओ बनवावा, म्हणून मग मी आता व्हिडिओ बनवायला घेतलाय.
कशासाठी? कशासाठी?
जो ज्या कारणासाठी बनवायचा ते कारण ज्या वेळेस येईल त्यावेळेस मी तुम्हाला नक्की सांगेल. कारण आलं पाहिजे ना.
बरोबर आहे, मी जाते.
नाही येत. बरं जा, मग सांगते मी.
ते कारण नाही.
मग सांगते मी. तर असो एक छानशी छोटीशी पार्टी आणि माझी ट्रीटमेंट असं दोन्ही कामं आम्ही आज इथे करणार आहोत. पार्टी जी आहे ती आता आम्ही स्टार्ट करणार आहोत. तर चला, ट्रीटमेंट राहिली तरी चालेल, पण पार्टी झाली पाहिजे.
ट्रीटमेंट राहिली तरी चालेल, पण पार्टी.
तर आता फर्स्ट पार्टी, मग ट्रीटमेंट, कारण आधी आधी खाल्लं पाहिजे ना, त्यानंतर मग ट्रीटमेंट घ्यायची.
ट्रीटमेंट
<laughs> तर चला, सांगण्यापेक्षा तुम्ही बघाच. इकडे मागे मागे असतं.
तिथं पप्पी घेईल कालाची, माहितीये का?
काय केली?
पप्पी घेईल ती माझा घेईल. ए, तिला घेऊन जा.
येतो स्टूल घे.
तिला घेऊन जा.
येतो स्टूल.
ए बस बाई बस, बर्थडे गर्ल हा बसा.
अगं मला तर लय हाय हाय का आता?
अगं मी नाही बर्थडे गर्ल. ए कुणाच आहे ती वाटतं.
हां, ए हा घ्यायचा आहे छोटा. कुठे ठेवायचा? खाली? त्याच्यावर ठेव. हां, वाव, कशाला नाव टाकलं ग ते? नाव नीट लिहिलं पण नाही त्याने.
त्या पोरीला येतच नव्हतं, मी त्याचे स्पेलिंग सांगत होते.
असं सांगता येत नाही ग, लिहिता येतं.
स्पेलिंग सांगत होते ग. अगे, तिने लिहिलं नाही नीट.
चला, बसा.
नाव वाचायला येत नाही का तुला?
बसा ना, बसा ना.
काही इंग्लिश येत नाही.
बसा, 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 लवकर बसा, लवकर बसा, लवकर बसा.
मी कापू?
ए, पुढे या ना जरा. घे. आहे ना, दिला त्याने कॅन्डल नाही दिली.
मी लिपस्टिक लाव.
ध्यानातच नाही माझ्या आणायची अगं.
काय लिपस्टिक?
बरं, चलो शुरू करेंगे, शुरू कर.
कुठे करतेस?
एक, दोन, साडे माडे तीन. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vrushali, happy birthday to you, may God bless you, may God bless you.
काय लवकर.
ए, इकडे बघ की, तिनं खाल्ला तोपर्यंत. एक एक तर आहे खाता फसवतीयस.
बघ.
आता तिचा घे पहिला. इकडे बघ.
अगं लय अगं लय अवतार खराब.
प्रतिभा, इकडे बघ ना. असू दे, तिच्याकडे बघ.
तिकडे जर बघशील.
<coughs> पटकन घ्या केक, ती फसवते.
मला बोलली ना ती मगाशी.
अगं
ती हावरी आहे.
दे गा, दे दे दे.
मी जाते थांब.
दे, चल, अजून मी राहिली आहे.
हा, बघ आता इकडं.
ते वरचं घेऊ नकोस.
अगं काय
नाही, नाही.
असंच धर. झाला? ओके.
हे पण चाटून खा. मला, मला, मला.
No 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 no.
किती नालायक आहे तू, साबण माझ्या तावडीत परत आता.
आला.
तुझं चांगला आलाय, तिचा पण चांगला आलाय. कधी ना.
आया, मैं इतना ढोला.
ए, तुला बारीक.
अरे खा रे, कॅडबरी आहे ती.
ए हावरे.
आता आम्ही खाणार बाबा.
ए बाळा, चाल की तू पण.
नको.
जा ना, जा ना चिव.
अगं जा ना.
जा. ए, तिचा ह्याच्यामध्ये फोटो काढ.
ए, बघू दे मला मोबाईल.
आता.
नाही काढायची तू.
दे ना चिव, मोबाईल दे. ही आमची चिव.
ठेव त्याला लटकवून.
चिव तिच्या मम्माला छानसा केक भरवते.
अगं.
होय होय.
मान तिकडं काय.
आणि अशा पद्धतीने छान असा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे आणि वृषाली आता अजून एक राहिलेला आहे.
आवडलं?
दे माघारी.
दे माघारी.
दे माघारी.
घेऊन जा, फोटो काढू दे ना.
गिफ्ट ओपन करा.
बस नाही ते.
बोला की मॅडम.
इथे बस.
मला काय माहिती, मला वाटलं इथं कट केला. मी म्हणलं कट नाही झाला म्हणून मी कट केला.
कट केला सर.
तो सुरा.
सुरा नाही ग, सुरी, नाईफ.
सुरी.
ओ मीनाक्षी मावशी टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी. डन. कसं वाटलं गिफ्ट?
छान, एकदम मस्त.
नक्की का आवडलं तुला?
आवडलं. दे मला.
Thank you.
मला नको.
नाही, ह्यांच्याच मापाच.
वाव, मस्त.
बिना फिटिंगचा आपल्याला बसेल. लॉंग लॉंग आहे ना, छान वाटतं. आणि स्लीव्ज नको लावूस.
रडते कशाला?
आवडला ना?
आवडलं.
अरे, काय झालं?
ललती.
ओय येडाबाई.
रडायला आलंय.
दे माझा ड्रेस, रडू नको पण. माझा ड्रेस मला दे पण रडू.
तुझ्यापेक्षा मी जास्त इमोशनल आहे. मला दुसऱ्याचं बघून रडायला.
माझा ड्रेस मला दे पण रडू नको बाया.
What happen? क्या होया? म्हणजे आज पण मी असंच जायचंय घरी.
सॉरी. म्हणजे spare पण काही इन्स्ट्रुमेंट्स नाहीयेत.
It's okay. अच्छा.
समजून सांगितलं.
मीनाक्षी, त्यांनी हकलून लावलं मला.
साई म्हणून जाई खाली. काय म्हणल्या?
तर मंडळी, नेहमीप्रमाणेच आता 12 वाजायला आलेले आहेत. आली आहे घरी आणि जेवण झालेलं आहे आणि म्हटलं चला आता मस्त आरामाची वेळ झालेली आहे. पूर्ण दिवस बिझी गेला आणि <laughs> घरी यायलासुद्धा लेट झालं, त्याच्यामुळे मग व्हिडिओच काही बनवायला नाही झाला. आता डायरेक्ट बाय बाय करायला व्हिडिओ केलेला आहे. तर आजचा हा छानसा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.